नमस्कार, आपण आलेलो पिंपळगाव जोगा गावामध्ये आलेलो आहे. खरं तर अनेक शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झालेलं आहे. अ, दोन दिवस सततचा पडणारा पाऊस आणि या ठिकाणी नदीपात्रात या ठिकाणी सोडलेलं पाणी, अ, खरं तर रात्री अचानक पाणी सोडल्यामुळं नदीपात्राच्या आजूबाजूच्या परिसरातील अनेक अ, पिकं असेल त्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी अ, पिंपळगाव जोगा या ठिकाणी महा महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये देखील पाणी घुसलेलं आहे. त्याच्या पाठीमागे जे घर आहे त्या घरामध्ये ज्या गायी होत्या त्या गायींचं या ठिकाणी गायी देखील मृत पावलेलं आहे. अ, ज्या गायी मृत पावल्या त्या शेतकरी या ठिकाणी आहेत, त्या त्यांनाच विचारून या क- नक्की काय प्रकार झाला की म्हणजे अ, तुम्ही ज्यावेळेस अ, पाणी सोडलं त्यावेळेस गायी तिथे बांधल्या होत्या, म्हणजे एक- एकूण किती गायी होत्या?
अ, तीन गाय होत्या.
हां.
अ, ती एक काढता आली पण बाकीचं काय काढता नाही आलं. अ, पाणी एक अचानक सोडल्यामुळं कळूनच नाही आलं का रात्रीचं झोपत असताना कधी मेसेज आला ते कळालंच नाही. त्याच्यामुळं पाण्याचा काय अंदाजच आला नाही का पाणी वाढले का काय, काय पत्ताच नाही आला. त्याचं रात्री येऊन गेलो होतो एकदा चक्करला, पण अ, तोपर्यंत काय पाणी नव्हतं, खालीच होतं आपल्या नदीच्या पात्रात. पण अ, नंतर वाढल्यानंतर अ, नदीच्या पात्राच्या बाहेर आलं, त्यामुळं ते काय गायांना बांधलेलं असल्यामुळं ते काही त्यांना बाहेर निघता नाही आलं.
म्हणजे एकूण अ, किती गाया वाचल्या गेल्या?
एकच गाय वाचली गेली, बाकीच्या गेल्या.
अ, किती मृत पावलेले?
दोन दिवस प्रॉब्लेम.
अ, या- या ठिकाणी प्रशासनाचे कोणी आले होते का काय?
आले होते त तलाठी, तहसीलदार आणि ते साहेब आले होते, ते येऊन गेले, पाहणी करून गेले. पण आता त्याच्यानंतर अं, बघू कशी काय मदत होते, काय श- शासना प्रशासनाची भेटते त्या हिशोबाने बघू.
ओके, नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी देखील या ठिकाणी येऊन गेलेले, त्यांनी पाहणी केलेली आहे. आपण पाठीमागून पाहतोय या ठिकाणी जी स्मशानभूमी ती देखील पाण्याखाली गेलेली आहे. त्या ठिकाणी जो जी काही गाडी आहे ती देखील पाण्यामध्ये. नागरिकांचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की जी गाडी पाहतोय ती पूर्णपणे बुडली होती, आता देखील पाण्याचं या ठिकाणी अ, प्रमाण जे आहे ते कमी झाल्यामुळं ती आता थोडीफार दिसते, न- नाहीतर ती गाडी पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. आपल्या समवेत काही अ, या ठिकाणी पिंपळगाव जोगा गावचे माजी उपसरपंच नवनाथ सुकाळे या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल एकंदरीत अ, या ठिकाणी काय नुकसान झालेलं आहे?
अहो, गाई एक अ, बबन दामोदर हांडे यांची एक गा- गाय गेलेली आहे, म्हणजे मृत पावलेली आहे, बांधून असल्यामुळे ती बुडून मेलेली आहे. तर इथं बळीराम लक्ष्मण हांडे यांची बराकी पाण्याखाली गेली आहे. बघा इथं ते बल लागले तिथं पूर्ण बराकी पाण्याखाली गेलेली आहे. आणि शेतकऱ्यांचं इतकं भरपूर नुकसान झाले, मोटरी, केबली, मोटरी, पेट्या सगळं वाहून गेलेली आहे. त्यामुळे भरपूर नुकसान. शा शासनाने एक पाणी सोडताना ना अगोदर ऐंशी टक्के झाल्यावरच पाणी थोडं खाली सोडून दिलं पाहिजे. ते नव्वद टक्के झाल्यावर सोडायला पाहिजे. मग प्रत्येक दरवर्षी असा प्रॉब्लेम होतो. हे असं झालं नाही पाहिजे, शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
अ, अजून कोणकोणत्या पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे?
हो, सोयाबीन, टमाटर, झेंडू काहीच राहील नाही. बघा ना तुम्ही आता कुठपर्यंत पात्रात पाणी गेलेलं आहे तिकडे.
अ, नक्कीच या ठिकाणी अ, ग्रामस्थांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अ, नदीपात्राच्या दोन्ही बाजूनी जी काही शेती, त्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेल्यानं जे काही शेतीमध्ये जे काही पिकं असतील त्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, शेतक शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रशासनाकडे एकच अपेक्षा आहे की ल- त्यांनी त्या ठिकाणी जी काही नुकसान भरपाई ती या ठिकाणी मिळू मिळवून द्यावी या ठिकाणी अ, मागणी आहे.
लवकरात लवकर दिली पाहिजे.
प्रशांत धोत्रे, LOKSHASAN NEWS, Pimpalgaon जोगा.